नमस्कार मित्रांनो, मी केरन मार्गदर्शक महेश सूर्यवंशी. आज आपण इंदापूर तालुक्यातील शेळगाव या गावी आहे. आमचे शेतकरी मित्र त्यांनी आपलं गहू पिकासाठी हे घेतलं होतं, बॉस घेतलं होतं पहिल्या फवारणीसाठी, बॉस आणि रॅपिडॉन. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीने फुटवा फुटलेला आहे. त्याची ग्रीनरी बघू शकता, त्याचे फुटवे बघू शकता तुम्ही. खूप सुंदर पद्धतीने फुटवा आलेला आहे. उंची सुद्धा चांगली वाढलेली आहे, ग्रोथ चांगली आहे. आता ह्याच्यानंतर त्यांना आपण ऑरिकेन म्हणून जे आपलं केरन कंपनीचं आहे, ओरिकेन, लॅमियन आणि रॅपिडॉन फवारण्यासाठी देत आहे. खूप चांगला रिझल्ट आहे. काळोखी बघू शकता मित्रांनो. ह्याच्याबरोबरच दुसरे पण काही प्लॉट शेजारी बघू शकता तुम्ही. त्यांनी केरन नाही वापरलं तर त्यांचा प्लॉटपेक्षा म्हणजे 8 दिवस अगोदरचा प्लॉट असताना सुद्धा आपल्या प्लॉटची उंची, काळोखी आणि फुटवे खूप जास्ती प्रमाणात आहे. धन्यवाद मित्रांनो.